काही वांग्याची रोपं आहेत, या साईडला मिरच्या आहेत, हे काही भेंडी आहे, इथे गवारी. थंडीमुळे जरा गवारी उगवत नाही, थोडी लेट उगवते. या साईडला मिरच्या, इकडे दुधी कारला दोडका लावला आहे, तो अजून उगवला नाही. म्हणजे अलीकडे स्ट्रॉबेरी, पलीकडे वांगी मिरच्या, इथे आपलं बांबू हाऊस आहे, खालच्या वावरात भेंडी गवारी, साईडला दुधी कारलं दोडका असं पण लावलं आहे. आणि या वावराच्या कोपऱ्यावरती ह्या झाडाच्या सावलीला आपल्या इथं जीवामृत तयार करायचं आहे. नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्याला आज पूर्णपणे नैसर्गिक असं म्हणजे ऑरगॅनिक असं आपल्याला जीवामृत तयार करायचं आहे. तर ते कसं करायचं तुम्हाला दाखवतो. सुरुवातीला आपण काय काय साहित्य घेते तुम्हाला दाखवतो. हे बघा, त्या साईडला बघा गूळ घेतला आपण, गोमूत्र आहे, शेण आहे, ही माती आहे आणि बेसन पीठ आणि हा बॅलर आहे. ह्याच्यामध्ये पाणी भरले आपण. आपल्याला जे जीवामृत बनवायचे आहे ते आपलं क्षेत्र सगळं मिळून 20 गुंठे म्हणजे अर्धा एकर आहे. त्यासाठी आपल्याला 100 लिटर करायला लागणार आहे. आणि एक एकर असतं तर आपण 200 लिटरचा बॅलर केला असता तर आपल्या वावरासाठी आपल्याला फक्त 20 गुंठ्यासाठी 100 लिटर बनवायचे आहे. त्यासाठी आम्ही जे साहित्य आपल्याला 200 लिटरसाठी जे साहित्य लागतं की 10 किलो शेण, 10 लिटर गोमूत्र, परत 2 किलो गूळ, 2 किलो चण्याचं पीठ आणि 2 किलो माती. तर ते आपण त्याचं निम्मं करायचं म्हणजे अर्धा अर्धा घ्यायचं, म्हणजे 5 लिटर गोमूत्र घ्यायचं, 5 किलो शेण घ्यायचं, 1 किलो गूळ घ्यायचं, 1 किलो चण्याचं पीठ, 1 किलो आपली जी माती आहे ती घ्यायची. तर आता आपण 100 लिटर तयार करूया. सुरुवातीला आपण मग याच्यामध्ये पाणी भरलं आहे, आपण 60 लिटर पाणी टाकलं याच्यामध्ये. आता 40 लिटर नंतर टाकू. सुरुवातीला आपण हे सगळं त्यात मिक्स करूया.
आता तुम्हाला सांगायची गोष्ट म्हटलं तर आपल्याला पूर्णपणे नैसर्गिक ऑरगॅनिक असं का म्हटलं मी, कारण की आपल्या इथं असं पूर्णपणे नॅचरल आहे. तो गूळ आहे, हा गूळ आहे तो पूर्ण सेंद्रिय आहे. ह्याच्यामध्ये गोमूत्र आहे, तर आपल्या देशी गाय आहे, तुम्हाला माहिती आहे आपण गिरीगाळमध्ये जातो ना, डोंगर भागात आपण गिरीगाळमधून जे आणलेलं गोमूत्र आहे तुम्हाला गिरीगाळ माहितीच आहे. आपण बऱ्याच वेळा आपण तिकडं मळणीसाठी वगैरे बऱ्याच जातो आपण. तर त्यांची गुरं आहेत, त्यांची जनावरं आहेत, ती पूर्ण देशी आहेत आणि ती जनावरं जंगलातून चरून येतात. सगळं खाद्य वगैरे सगळं जंगलात जंगलात चरणार, जंगलात खाणार, त्यामुळे ते पूर्ण नॅचरली खातात. त्यामुळं हे पूर्ण ऑरगॅनिक असं गोमूत्र आहे. हे गाईचं शेण आहे पूर्ण ऑरगॅनिक. ही जी माती आहे, मग आपण जी माती आणल्या ते आपल्या बाजूचे पिपरेचं झाड आहे. हे बघा पिपरण आहे, हिला पारामा सुटले आहे बघा. आणि त्याच्या खालची आपण माती, त्याच्या खालती आपण जीवाणूयुक्त माती घेतली, 1 किलो माती घेतली. त्या झाडाखालची माती आहे. आणि हे जे चण्याचं पीठ आहे आपण आणले ते आपण चणा घरीच दळलेलं पीठ आहे ते. आणि ह्या ड्रममध्ये जे पाणी घेतलं आपण ते पण पूर्ण झऱ्याचं पाणी आहे, त्यामुळे आपलं पूर्ण जे जीवामृत बनवणार आहे पूर्ण ऑरगॅनिक आहे, पूर्ण नैसर्गिक आहे. आणि बांबू पण घेतलं आहे. आता आपली कुठली गोष्ट असलं बांबूचं काम तर प्रत्येक आपल्या गोष्टी असतं. आपण बांबू सुरुवातीला आपण गोमूत्र टाकूया. हे 5 लिटर गोमूत्र आहे. हे देशी गायचं आहे. त्याला थोडंसं धुवून घेऊया. आता हे जे 5 किलो आपण शेण घेतले ते ह्याच्यामध्ये पूर्ण बारीक ह्याला मिक्स करून घेऊया पाण्यामध्ये. आपण शेण आता पूर्णपणे बारीक केले, आता त्याच्यामध्ये ओतूया. 1 किलो चण्याचं पीठ.
ही जी माती आपण घेतली ही पूर्णपणे जीवाणूयुक्त आहे, कारण की माती घेताना पण आपण वड्या झाडाखालची किंवा बांधाची किंवा ज्या ठिकाणी कोण गेले नसेल, म्हणजे औषध फवारणी केली नाही त्या अशा ठिकाणी माती घ्यायची, म्हणजे पूर्ण जीवाणूजन्य माती असते, म्हणजे त्यामध्ये जीवाणू वगैरे असतात, तीच माती आपण सुरुवातीला घ्यायची, कधी पण घ्यायची. याच्यामध्ये आपण 60 लिटर पाणी घेतलेलं, आता याच्यानंतर अजून 40 लिटर पाणी याच्यामध्ये टाकूया, म्हणजे 100 लिटर होईल बरोबर. अशा प्रकारे याचा कलर तयार झाला आहे. तर अशा प्रकारे आपलं जीवामृत तयार करून म्हणजे बनवून झाले, आपलं तयार केलं आपण. तर हे जीवामृत आपण रोज सकाळी आणि संध्याकाळी एकसारखं एका बाजूनं त्याला नीट पद्धतीने हलवायचं, 2 टाईम, सकाळी आणि संध्याकाळी. आणि हे आपले जीवामृत 7 दिवसानंतर तयार होणार. पण त्याच्या अगोदर आपण चौथ्या दिवशी त्याच्यामध्ये अजून एकदा 1 किलो गूळ आणि 1 किलो ही आपली सेंद्रिय ही जी जीवाणूजन्य माती ती टाकायची, कारण की याच्यामध्ये जे जीव तयार होणार त्याला खाण्यासाठी ते लागतं. आणि हे जीवामृत आपल्या 7 दिवशी तयार होणार. त्यानंतर आपण 7वे किंवा 8वे 2-3 दिवसामध्ये हे संपून टाकायचं. ड्रीपद्वारे आपल्या संपूर्ण शेताला द्यायचं, मग ते एकदम चांगलं असं त्याच्यामध्ये भरपूर फरक पडतो. महत्त्वाची गोष्ट म्हणायला गेलं तर हे शेतीसाठी मेजवानी, मेजवानी म्हणजे पंचपक्वान्न असल्यासारखंच आहे शेतीसाठी. पीक एकदम चांगलं तयार होतं आणि पिकाचा ग्रोथ होतो, हिरवळ वाढते, त्याला बऱ्याच गोष्टी, त्यात पूर्ण जीवाणू तयार होतो चांगल्या प्रकारचे. आणि ते जीवाणू आपल्या मातीमध्ये गेल्यानंतर आपले मातीचा कसुद्धा वाढतो आणि आपलं पीक चांगल्या प्रकारे येतं पूर्ण. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. आता याला सावली झाकायला लागतात. आपल्या इथे तर संपूर्ण सावली, सूर्य ह्या बाजूनं उगून ह्या साईडला मावळ, त्यामुळे आपल्या इथे पूर्ण सावली राहते. झाडाखालीच आपल्या इथे कंटिन्यू दिवसभर सावलीच असते. आता याला आपण आता हे जे आपण जीवामृत तयार केलं याचा ड्रम आहे तो आपण बाळदान किंवा अशा कापडानं वगैरे कशाने झाकून ठेवायचा, जेणेकरून ह्याच्यामध्ये दुसरं काही जाऊ नये.